नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीच्या वैभवात भर, हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ सुशोभीकरण व शिव-शंभू स्मारकाचा दिमाखात शुभारंभ. कोरोची येथील एस टी स्टँड मुख्य चौकातील हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ परिसराचे सुशोभीकरण आणि छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य शिल्पाच्या कामाचा श्री गणेशा आज मोठ्या उत्साहात करण्यात आला. ग्रामपंचायत मोजे कोरोची, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान आणि तमाम शिवभक्त यांच्या संकल्पनेतून हे प्रेरणादायी कार्य साकारले जात आहे. आज शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचे पूजन करून आणि सामूहिक प्रेरणा मंत्र घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. या सुशोभीकरण कामाचे व नियोजित स्मारकाचे पूजन कोरोचीचे सरपंच श्री संतोष भोरे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. दोन वर्षापूर्वी कोरोचीच्या मुख्य चौकात हिंदवी स्वराज्य परंपरेचा भगवा ध्वज मोठ्या डौलाने फडकवण्यात आला होता. आता या जागेचे रूपांतर एका भव्य स्मारकात करण्यात येत आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा असलेले भव्य शिल्प उभारले जाणार आहे. हे शिल्प केवळ गावाच्या सौंदर्यात भर टाकणारे नसून येणाऱ्या पिढीसाठी आणि गावातील तरुणांसाठी ते शौर्य, त्याग आणि स्वाभिमानाचे ऊर्जा केंद्र ठरेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. हे सुशोभीकरण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि शिवप्रेमींच्या सक्रिय सहभागातून पूर्णत्वास नेले जाणार आहे. या उपक्रमामुळे कोरोची परिसराचा चेहरा मोहरा बदलणार असून मुख्य चौकाला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त होणार आहे. या मंगलप्रसंगी आनंद शेट्टी, प्रसाद खोबरे, बंडा पाटील, राजू सुतार, विलास सुतार, साहेबलाल शेख, वसंतराव माने, दत्ता देसाई, सर्जेराव माने, सुरेश चव्हाण, आनंदराव सूर्यवंशी यासह श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आनंद सूर्यवंशी यांनी बोलताना सांगितले की भगवा ध्वज हे आपल्या स्मृतीचे प्रतीक आहे. या जागेच्या सुशोभीकरणामुळे आणि शिवशंभूंच्या शिल्पाच्या उभारणीमुळे कोरोची गावाची ओळख अधिक प्रखर होईल. तरुणांना आपल्या गौरवशाली इतिहासाची सतत आठवण करून देणे हाच यामागचा मुख्य उद्देश आहे, असे यावेळी सांगितले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.
आज मौजे korochi या ठिकाणी शिवप्रतिष्ठान आणि हिंदुस्थानचा जो ध्वज आहे, त्या ध्वजा ध्वजाची जी जागा आहे ग्रामपंचायतीच्या मालकीची आहे आणि त्या ठिकाणी तो ध्वज बसवला गेला. गेले दोन वर्ष तो ध्वज या ठिकाणी बसवला गेला, परंतु अद्याप त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचं काम ग्रामपंचायतीकडे राहून गेलं होतं. आणि परवाच या ठिकाणी शिवप्रतिष्ठानच्या सर्व धारकऱ्यांनी माझ्याकडं निवेदन आणून दिलेलं होतं की सदर या ठिकाणचं जे अतिक्रमण काढून या ठिकाणी सुशोभीकरण करून द्या. आणि म्हणून त्यांच्या निवेदनाची आम्ही तात्काळ दखल घेऊन आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी निर्णय घेतला आणि आता या ठिकाणी ह्या ध्वजाचं सुशोभीकरण या ठिकाणी उद्यापासून चालू होणार. येणाऱ्या दोन चार दिवसात ह्यो जो ह्यो जो परिसर आहे तो पेविंग ब्लॉक घालून अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी सजवला जाणार आहे. आणि याच्यामध्ये शिल्प सुद्धा जे आहे लावायचं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शिल्प आहे ते शिल्प सुद्धा लावण्याचं काम ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्ही करणार आहे. तरी सया धारकऱ्यांनी वेळीच आम्हाला या ठिकाणी जे आठवण करून दिली त्याबद्दल त्या धारकऱ्यांचा आणि गावकऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.